दिवाळी आली म्हणजे घराघरात गोड सुगंध दळवळतो, फराळाचा सुवास सगळीकडे पसरतो. करंजी, लाडू, चकली, शंकरपाळी सगळ्या रेसिपींमध्ये गोडी असतेच, पण आजचा फराळ खास करणार आहे. ही सोनसळी रसाळ बालुशाही, बाहेरून खुसखुशीत, आतून मऊ आणि साखरेच्या पाकात निहाळलेली ही बालुशाही दिवाळीच्या थाळीला देते एकदम रॉयल टच. घरच्या घरी बनवा, आपल्या हाताचं प्रेम घाला आणि या दिवाळीत सगळ्यांच्या चेहऱ्यावर आणा गोड हसू दिवाळी फराळात स्पेशल बालुशाही रेसिपीसोबत. नमस्कार, सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बालुशाही कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे ही. चला मग वेळ न घालवता लगेचच आपण ही रेसिपी सुरुवात करूया. अगदी 3 ते 4 साहित्यांमध्ये तयार होणारा हा पदार्थ आहे, पण खायला म्हणाल ना अप्रतिम लागतो. फक्त ही बालुशाही बनवताना ना आपल्याला मेजरमेंट योग्य घेणं गरजेचं आहे, कारण मेजरमेंट जर थोडं जरी बिघडलं ना तरी आपली बालुशाही बिघडण्याची शक्यता असते. तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. घरातली कुठलीही वाटी फिक्स करा, त्याने घेऊ शकता आणि वजनाने घ्यायचं ठरलं तर तुम्ही इथे 230 ग्रॅम हा मैदा घेऊ शकता. त्यानंतर जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने आपल्याला 1 चमचाभर बेकिंग पावडर घ्यायची आहे. बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर घ्यायची आहे 1 चमचा आणि अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तो अजूनही रुचकर लागतो. आता हे सगळे जिन्नस मी चाळणीने चाळून घेतले आहेत. आता मी जे जे जिन्नस घेतले आहेत आणि ज्या ज्या मापाने घेणार आहे ना तेच तुम्हाला पण घ्यायचे आहेत, तेव्हाच तुमची बालुशाही परफेक्ट होणार आहे. कारण बरेच जण सेम प्रमाण घेऊन बालुशाही बनवतात आणि ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत ना त्या करत नाहीत, त्यावेळी आपली बालुशाही बिघडते किंवा प्रमाण कमी जास्त घेतल्यामुळे सुद्धा पण बिघडते. त्यानंतर पाव वाटी मी ते वितळलेलं साजूक तूप घेतलेले आहे. तुम्ही डालडाही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता, परंतु या गोडाच्या पदार्थामध्ये जेव्हा साजूक तूप वापरताना त्याची जी चव आहे ना अतिशय भारी लागते. तरी ती मी तुम्हाला सजेस्ट करेल की साजूक तूप तुम्ही नक्की वापरा, जास्तही काही लागत नाही. आता हे जे मोहन आहे ना ते छान असं व्यवस्थित या पिठाला लागलं गेलं पाहिजे, एक जीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुपासाठी जी वाटी घेतली होती ना त्यानेच मी पाणी घालत आहे. पाव वाटी मी पाणी घातलेले आहे. याचंही मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगते, म्हणजे तुमची बालुशाही बिघडणार नाही. पहिल्यांदा पाव कप पाणी घातलं आहे, त्यानंतर मी अजून पाव कप पाणी घालणार आहे आणि तेही मिसळून घेणार आहे. आता त्यातलं थोडं थोडं करून मी यात घालणार आहे, कारण एकदम जर घातलं ना पाण्याचा अंदाजही चुकू शकतो, त्यामुळे मी सुरुवातीला थोडं थोडं करूनच घातलेलं आहे. आता बाकीचं राहिलेलं सुद्धा पाणी यामध्ये टाकून घेऊया. तर टोटल मला हे पीठ भिजवण्यासाठी ना बरोबर अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ भिजवताना सुद्धा एक ट्रिक आहे, तीच लक्षात ठेवायची आहे. हे जे पीठ भिजवत असताना अगदी कणिकसाठी जसं पीठ मळतो ना, अगदी दाबून दाबून तसं मळायचं नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा फक्त पिठाचा जो गोळा आहे ना जमा करायचा आहे. पीठ मळायचं नाही, तर फक्त हे जे पीठ आहे ना ते भिजवलेले एक ठिकाणी जमा करायचं. जेवढे तुम्ही हलक्या हाताने हे पीठ भिजवाल ना तेवढे आपल्या बालुशाहीला लेयर्स अप्रतिम येतात. अगदी खारीप्रमाणे असंख्य लेयर्स आपल्या बालुशाहीला पडणार आहे. तर ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. बालुशाहीचं पीठ मळत असताना अजिबात जास्त जोर लावून आपल्याला हे पीठ मळायचं नाही. तर हे पहा, अगदी हलक्या हाताने मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. लेयर्स तर तुम्हाला इथे ऑलरेडी दिसत असतील. आता हा पिठाचा गोळा आपण एक 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. पीठ छान भिजलं की आपल्या बालुशाहीसुद्धा मस्त अशा तयार. तोपर्यंत आता आपण त्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. जर तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तुम्ही घेऊ शकता, तर मी वाटी घेतलेली आहे, कारण आपलं जे प्रमाण आहे ना ते अजिबात कुठेही बिघडायला नको, याकरता मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. आता त्याच वाटीने बरोबर आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. या दोघांचं प्रमाण एकसारखंच ठेवायचं आहे. वजनाने म्हणाल तर ही साखर आहे ना 230 ग्रॅम आहे आणि आपल्याला पाणीसुद्धा सेमच घ्यायचं आहे तेवढंच. त्यात मी वेलची टाकलेली आहे थोडीशी कुटून, आणि जर तुमच्याकडे केशरचे धागे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आता आपल्याला परफेक्ट हलवाई स्टाईल बनवायची आहे ना, तर त्याकरता मी इथं ऑरेंज फूड कलर घातलेला आहे, त्यामुळे आपल्या बालुशाहीला रंग अतिशय भारी येणार आहे. आता हा जो फूड कलर आहे ना तो टाकणं पूर्णपणे पर्यायी आहे, परंतु टाकल्यामुळे ना आपली जी बालुशाही आहे अजूनच छान दिसणार आहे. तर त्यामुळे तुम्ही नक्की वापरा, बालुशाही खूप छान दिसेल. हा साखरेचा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर किती शिजवणार आहोत, तर आपल्याला अजिबात एक तारीचा पाक करायचा नाही, फक्त हलकासा हा आपल्याला चिकट पाक तयार करायचा आहे. तर साधारणतः इथे मी 3 ते 4 मिनिटं मोठ्या गॅसवरती पाक शिजवलेला आहे. तुम्हाला चेक करून दाखवते, म्हणजे एक तार होण्याच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करावा लागेल. हे पहा, पूर्णपणे एक तार झालेली नाही, अगदी चिकट पाक आपल्याला हा तयार करायचा आहे. कारण जास्त एक तारी पाक केला ना आपण जी बालुशाही आहे ना यामध्ये घालणार आहोत ना ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी मुरली गेली पाहिजे. त्यामुळे एक तारी नाही, थोडा कच्चा पाक आपल्याला ठेवायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 थेंब लिंबाचे घालायचे आहेत. कारण बऱ्याचदा तुम्ही बघा बालुशाहीच्या वरती जेव्हा आपण बाहेरून बालुशाही आणतो ना त्यावरती साखर जमा झालेली दिसते, परंतु असा लिंबाचा रस घातल्यामुळे यावरती साखर जमा होणार नाही. पूर्णपणे एक तारी अशी होत नाहीये, फक्त चिकट पाक आपल्याला तयार करायचा आहे. आता हा पाक आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया.
आणि आपलं जे पीठ आहे ना ते भिजलं आहे का नाही ते पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप इथे येणार आहे बालुशाही बनवताना. हे जे पीठ आहे ना आपण फक्त जमा करून ठेवलं होतं. हे जे पीठ आहे ना हाताने आता मी जशी कृती करत आहे ना सेम तशीच करायची आहे, तेव्हाच तुमच्या बालुशाहीला लेयर पडणार आहे. तर आता मी हाताने अशी पसरवून घेतलेली आहे. आणि जेव्हा हलवाई जी बालुशाही बनवतात ना त्यासाठी एक ट्रिक वापरतात, ती कोणती आहे तर ती आहे फक्त कट आणि फोल्डरची जी मेथड आहे ना ती वापरतात आणि ही बालुशाही बनवतात. ती कशी आहे, हाताने पसरून घ्यायचं जे हे पीठ आहे ना ते, त्याला मधोमध असा कट पाडून घ्यायचा, एकावर एक याला ठेवत जायचे आहे. तर हे पहा आतमध्ये तुम्हाला लेयर अगोदरच दिसत असेल, परंतु जितके तुम्ही लेयर पाडाल ना तितके छान अशी आपली लेयरवाली बालुशाही पडणार आहे. तर दुसऱ्यांदा मी कट पाडून घेतलेला आहे. असं आपल्याला साधारणतः 3 ते 4 वेळा करायचं आहे, म्हणजे जेणेकरून भरपूर सारे लेयर्स आपल्या बालुशाहीला येणार आहे. असं 3 ते 4 वेळेला केले ना एकावर एक पिठाचा गोळा जो आहे ना तो ठेवत चालायचं. थोडासा प्रेस करायचा, पुन्हा एकदा कट करायचा आणि पुन्हा एकदा आपला हा जो गोळा आहे ना तो मळून घ्यायचा. असा 3 ते 4 वेळेला केले ना त्यानंतर छोटे छोटे गोळे आपल्याला कट करायचे. तर आता तुम्हाला इथे दिसत असेल लेयर अप्रतिम पडलेले आहेत, मस्त अशा लेयर्स आपल्या बालुशाहीला पडलेले आहेत. जेव्हा आपण तळायला घेऊ ना तेव्हा भरपूर साऱ्या ज्या लेयर्स आहेत ना पाकळ्यांप्रमाणे फुलाप्रमाणे फुलणार आहेत. आता हे पुन्हा एकदा मी असा प्रेस करून घेणार आहे आणि मधोमध याला कट पाडून असा छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. जितक्या वेळेस तुम्ही लेयर पाडणार तितकी बालुशाहीला लेयर छान पडणार. त्यामुळे ही जी कृती आहे ना ती अजिबात कुठेही तुम्ही स्किप करायची नाही. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे बालुशाही बनवत असताना. तर हे पहा मस्त अशा लेयर्स पडलेले आहे. आता छोटे छोटे मी तयार करून गोळे घेणार आहे. अगदी पटापट ही जी बालुशाही आहे ना ती तयार होते. पहिल्याच प्रयत्नामध्ये 100% परफेक्ट होणारी ही रेसिपी आहे. मेजरमेंट अगदी बरोबर आहे, सांगितल्याप्रमाणेच घ्या, कमी किंवा जास्त घेऊ नका. जर थोडं जरी बिघडलं तर बिघडण्याची शक्यता असते. मी जे मेजरमेंट वजनाने किंवा वाटीने सांगितलेले आहे ना तसंच तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे. आता हे पहा हातावर सुद्धा अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. हे पहा लेअर तर ऑलरेडी तुम्हाला वरतून दिसत असेल, तळल्यावर तर अजूनच फुलणार आहे. अगदी बालुशाहीचा मस्तसा शेप दिलेला आहे. आता जरी ही छोटी दिसत असेल ना तळल्यानंतर अगदी छान अशी फुलणार आहे. बालुशाही केल्यानंतर मध्ये होल पाडायचा आणि हाताने थोडंसं प्रेस करायचा. हे पहा अगदी मस्त अशी बालुशाही तयार झाली आहे.
आता इथे मी अजून एक करून दाखवते. कितीही आपण हाताने व्यवस्थित मळून जरी घेतलं ना तरी हे लेयर्स मोडत नाही. हे पहा, मस्त अशी गोल गोल आपल्याला ही बालुशाही तयार करायची आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, लक्षात ठेवायचं आहे प्रमाण, त्यामुळेच आपली जी बालुशाही आहे ही परफेक्ट आहे. आणि दिवाळीमध्ये ना ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून पहा, तुमची तारीफ केल्याशिवाय ना राहणार नाहीत, ही 100% खात्री आहे मला. आणि त्यानंतर तुम्हीच मला कमेंट करून सांगाल बालुशाही खूप छान झालेली आहे. तर तळतानासुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, आता ज्या ज्या टीप मी तुम्हाला इथे देत आहे ना त्या आवर्जून तुम्हाला वापरायच्या आहेत, कारण ते कुठेही तुम्ही स्किप केल्या ना तर आपली जी पदार्थ आहे तो बिघडण्याची शक्यता असते. तळत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तेल जे आहे आपल्याला फार कडकडीत ठेवायचं नाही. तर हे जे बालुशाही तळण्यासाठी तेल असताना तुम्हाला इथे दिसत असेल, जेव्हा मी बालुशाही टाकली ना अगदी हलके हलके बुडबुडे येत आहेत, म्हणजे अगदी कोमट तेलामध्ये आपल्याला सुरुवातीला ही बालुशाही टाकायची आणि अगदी पेशन्स ठेवून आपल्याला ही तळायची आहे. गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला तळायची आहे. बालुशाही कधीही मोठ्या गॅसवरती तळत नाही. मोठ्या गॅसवरती तळली तर वरतून फक्त कलर बदलतो आणि आतून पूर्णपणे कच्ची राहते. आणि त्यानंतर जो पाकामध्ये आपण जेला टाकतो ना ती व्यवस्थित मुरलीसुद्धा जात नाही. तर अगदी कमी गॅसवरती पेशंट ठेवून जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही छान अशी तळून काढायची आहे. तर गॅस कमीच आहे, तेलाचे टेम्परेचर पूर्णपणे कमी आहे. आता हे आपण पलटवून घेऊया. तेलात टाकल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट ही फुललेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. अगदी छान अशा लेयर्स पडलेले आहेत. पाकळीप्रमाणे फुलाप्रमाणे ही जी बालुशाही आहे ती फुललेली आहे. आता पलटवून घेऊया आणि अजून याला 10 ते 15 मिनिटे कमीच गॅसवरती तळून घ्यायची. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्हाला इथे दिसतच असेल मस्त असा रंगही आलेला आहे. मस्त अशी परफेक्ट रंगावर आलेली ही जी बालुशाही आहे ही तळली गेलेली आहे. तर आपण ही आता काढून घेऊया. तर अशीच तुम्हाला सुद्धा तळून घ्यायची आहे. यापेक्षा अजिबात कुठेही सफेद राहायला नको, कारण ही जी बालुशाही आहे ना कमी गॅसवरती तळल्यामुळे हिला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि बाकीची राहिलेली बालुशाही तळून घेऊया. तर अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही, मस्त असे लेयर्स आपल्या बालुशाहीला आलेले आहेत. तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवते, तुम्ही नक्की ट्राय करा. पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुम्ही जरी बनवली तरीही परफेक्ट बनणार आहे. हे पहा, तळल्यानंतर आतून बाहेरून अगदी छान खमंग कुरकुरीत झालेली आहे आणि लेयर सुद्धा अतिशय छान पडलेली आहेत. आता ही जी बालुशाही आहे ना आपण पाक तयार करून ठेवले आहे त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. तर पाक कसा असायला हवा, ही जी बालुशाही जेव्हा आपण तेलातून काढतो ना लगेचच आपल्याला कोमट पाकामध्ये, म्हणजे पाक आपल्याला अजिबात कुठेही थंड किंवा पूर्णपणे थंड नसावा, किंवा पूर्णपणे कडकडीत नरम नसावा, तर हलका कोमट हा पाक असायला हवा. आणि त्यामध्ये जी तळलेली बालुशाही आहे ना ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तेव्हाच बालुशाहीच्या आतपर्यंत साखरेचं सिरप आहे ना ते आतमध्ये मुरलं जाईल. तर हे पहा, जेव्हा आपण पाकात टाकले ना तेव्हाच किती छान असा रंग आलेला आहे. अतिशय भारी जबरदस्त लागते, कारण मी पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केलेली आहे आणि नो फेल रेसिपी आहे म्हणून लगेच म्हटलं तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करावं. आता ही जी रेसिपी आहे ना याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला Description मध्ये देणार आहे. आणि अजून काही तुम्हाला प्रश्न असेल ना ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा, त्याचंसुद्धा मी समाधान नक्की करेल. आता ही जी बालुशाही आहे ना या सिरपमध्ये आपल्याला ती 3 ते 4 मिनटं तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर 3 ते 4 मिनटामध्ये पूर्णपणे या बालुशाहीमध्ये आत पाक मुरला जातो. आता ही जी बालुशाही करून तुम्ही अगदी 15 ते 20 दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, तशीच राहते. परंतु एवढी 15 दिवस ही टिकणार नाही, कारण ही जी बालुशाही आहे अतिशय भारी लागते. अगदी 2 ते 3 दिवसांमध्ये ही संपूर्ण फस्त होऊन जाणार याची खात्री आहे. रंग तर पहा ना, अगदी छान आलेला आहे, जशी मार्केटमध्ये मिळते मार्केटपेक्षाही भारी मस्त ही बालुशाही आपण घरच्या घरी तयार केलेली आहे आणि तेही अवघ्या 2 ते 3 साहित्यांमध्ये. कुठलीही जास्त झंझट नाही, जास्त मेहनत नाही, अतिशय साधी सिंपल बालुशाही, पण चवीला म्हणाल ना अप्रतिम लागते. तर या दिवाळीला ना तुम्ही या पद्धतीने बालुशाही जरूर करून पहा. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही मेहनत? मेहनत जर तुम्हाला थोडीही आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा, छोटीशी कमेंटसुद्धा द्या, म्हणजे जेणेकरून मला अजून छान छान आणि सोपी रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.